माणसाच्या शेवटच्या प्रवासाला शांतता आणि सन्मान लाभावा ही प्रत्येकाचीच अपेक्षा असते. मात्र कुरुंदवाड शहरातील स्मशानभूमीतून समोर आलेलं चित्र अंगावर काटा आणणार आहे. अर्धवट जळालेल्या मृतदेहांचे लचके कुत्र्यांकडून तोडले जात असल्याचा हृदयद्रावक प्रकार घडलाय. शहरातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कारांनंतर मृतदेह पूर्णपणे जळत नसल्याच्या घटना सतत घडत असून नंतर मोकाट कुत्री या मृतदेहांचे अवशेष ओढून नेतात. या भयानक दृश्यानं नागरिक संतप्त झालेत. कुरुंदवाड नगरपरिषदेचं याकडं अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे. त्यामुळं नागरिकांमधून प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड एक सधन शहर असून या ठिकाणी असणाऱ्या नगरपालिकेचं नागरिकांकडं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. पण लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार या प्रकारामुळे चव्हाट्यावर आलाय. माणसाच्या शेवटच्या प्रवासाला शांतता आणि सन्मान लाभावा ही प्रत्येकाची अपेक्षा असते. मात्र कुरुंदवाड शहरातील स्मशानभूमीतून समोर आलेलं चित्र अंगावर काटा आणणार आहे. अर्धवट जळालेल्या मृतदेहांचे लचके कुत्र्यांकडून तोडले जात असल्याचा हृदयद्रावक प्रकार घडलाय. शहरातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कारानंतर मृतदेह पूर्णपणे जळत नसल्याच्या घटना सतत घडत असून नंतर मोकाट कुत्री या मृतदेहांचे अवशेष ओढून नेतात. या भयानक दृश्यानं नागरिक संतप्त झाले आहेत. ही घटना संवेदनशील नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे. या प्रकारामागं नगरपरिषदेचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. स्मशानभूमीच्या सुरक्षेसाठी ना भिंत आहे ना कर्मचाऱ्यांची नियुक्ती. मृतदेह पूर्णतः जळला की नाही हे तपासणारी कोणतीही यंत्रणाही कार्यरत नाहीये. परिणामी ही अमानवी घटना नित्याची बाब बनली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकातून संतप्त भावना व्यक्त होतीये. इथल्या स्मशानभूमीला सुरक्षित भिंत बांधावी, दहन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत एक कर्मचारी तैनात करावा आणि मोकाट कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. मृतदेहाची अशी विटंबना केवळ व्यवस्थेचं अपयश नाही, तर समाजातील माणुसकीच्या घटत्या मूल्यांची दुःखद साक्ष आहे. प्रशासनानं त्वरित ठोस उपाययोजना करून स्मशानभूमीतील ही गंभीर समस्या दूर करावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.